गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या आगमनाला काही दिवस उरलेले आहेत आणि अशातच ज्यांच्या घरी बाप्पाचं आगमन होतं त्यांच्या घरी डेकोरेशनची लगबग तयारी सुरू असते. आणि अशातच मी आलेली आहे लोअर परेलमधील डिलाईल रोड येथे साई किरण इव्हेंट्स यांच्या शॉपमध्ये, ज्यांच्याकडे आकर्षक eco friendly, budget friendly artificial फुलांचं डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळेल आणि तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीत सुद्धा बनवून मिळणार आहे. तर चला आपण पाहूया. त्याआधी नमस्कार, मी प्राची शिरकर तुमचं प्रहार न्यूज लाईनमध्ये खूप खूप स्वागत करते. आता इथे सर्वात छोट्यापासून डेकोरेशन चालू होत आहे. इथे बघा, 1 फुटाची मूर्ती असेल तर हे डेकोरेशन अतिशय सुंदर आहे, जे पुठ्ठ्याचं बनवलेलं आहे. आपण त्यांनाच विचारूया की कसं आहे, म्हणजे हे डेकोरेशन छोटं कसं बनवलेलं आहे.
हे संपूर्ण पुट्ट्याचं डेकोरेशन आहे.
ओके.
याच्यामध्ये फुट्टा आणि फोम वापरलेला आहे.
त्याच्यानंतर इथे पुढे सुद्धा त्याच्यापेक्षा मोठं ठेवलेलं आहे. हे किती फुटाचं म्हणजे मूर्तीचं आहे?
याच्यामध्ये साधारणतः 2.25 ते 2.5 फुटाचा गणपती बसतो.
अच्छा, हे जे डेकोरेशन केलेलं आहे हे असं हे कशाचं केलेलं आहे नक्की, ही डिझाईन वगैरे?
हे टोटल फोम, फुट्टा आणि आपले फोटो फ्रेमची जी बॉर्डर असते त्या लावून हे प्रमाणे केलेलं आहे.
साधारण हे डेकोरेशन करताना तुमचे किती दिवस म्हणजे आधी तुम्ही तयारी सुरू केलेली ही?
साधारणतः 3 महिने आधी ही तयारी होते. कुठलंही डेकोरेशन करायच्या आधी एक मॉडेल बनतो, तो फायनल होतो, त्यानंतर तो डिस्प्लेला लागतो.
आणि इथे किती फुटाची मूर्ती बसणार आहे?
याच्यामध्ये साधारणतः 2.25 ते 2.5 फुटाची मूर्ती बसेल.
आता ह्याच्या पुढचं जे डेकोरेशन आहे ते अतिशय उंच आहे आणि हे आहे रिमूव्हेबल. तुम्ही बघू शकता हे रिमूव्हेबल डेकोरेशन त्यांनी रेडी केलेलं आहे. अतिशय सुंदर आहे, डिझाईन्स आहे त्याच्यामध्ये. या डेकोरेशन बद्दल काय सांगाल तुम्ही?
हे प्रत्येक डेकोरेशन आहे ना, सर्व आधी एक बनले जाते, त्यानंतर ते डिस्प्लेला दिलं जाते, त्यानंतर लोकांचा रिस्पॉन्स येतो, मग पुढे तोपर्यंत गणपती बाप्पा येतो आगमनापर्यंत आणि मग त्याची विक्री केली जाते.
अच्छा, आणि हे फोल्डेबल आहे डेकोरेशन, त्याबद्दल काय सांगाल?
हो, हे टोटल फोल्डेबल आहे. आजकाल लोकांना ठेवायला इझी पडावं म्हणून त्या हिशोबाने ते केलेलं आहे. प्लस त्याच्यामध्ये लाईट पण आहे, म्हणजे फक्त गणपती बाप्पा आणा, आपलं डेकोरेशन रेडी आहे.
हे डेकोरेशनमध्ये तुम्हाला लाईट पण मिळणार आहे, अतिशय सुंदर आहे. त्याच्या पुढचं तर ही छोटीशी जी आहे डेकोरेशन अतिशय सुंदर आहे. 1 फुटाच्या मूर्तीसाठी अतिशय सुंदर त्यांनी बनवलेलं आहे.
बाप्पाची मूर्ती अतिशय सुंदर दिसेल. या डेकोरेशन बद्दल काय सांगाल तुम्ही?
हे डेकोरेशन आहे ना लाकडापासून बनलेलं आहे आणि हे टोटल डेकोरेशन वॉशेबल आहे आणि 1 फुटाच्या मूर्तीसाठी एक मंदिर आणि आसन हे दोन्ही प्रकारे त्यामध्ये तुम्ही यूज करू शकता आणि हे पण फोल्डेबल आहे.
ओके. अच्छा, हे पण फोल्डेबल आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये मस्त त्यांनी आकर्षक अशी डिझाईन केलेली आहे आणि हे सुद्धा फोल्डेबल आहे, तुम्हाला मिळेल इथे, तुम्ही नक्कीच व्हिजिट करा असं सांगेन मी. त्याच्या पुढचं डेकोरेशन पण अतिशय सुंदर आहे. या डेकोरेशन बद्दल काय सांगाल तुम्ही दादा?
हे डेकोरेशन एकदम सोपं आहे. ज्यांना फक्त बॅकग्राऊंड हवा आहे किंवा बॅकड्रॉप हवा आहे त्यांच्यासाठी एकदम सोपं आहे. हे पण फोल्डेबल आहे.
हे फक्त म्हणजे 1.5 दिवसाचा गणपती जर तुमच्या घरी बसणार असेल तर हे डेकोरेशन अगदी तुम्हाला मागे लावायचं आहे, अतिशय सुंदर दिसेल. मूर्तीसमोर पाटावरती ठेवायचे, अतिशय सुंदर. त्याच्या पुढचं पण डेकोरेशन अतिशय छोटं आहे, 1 फुटाच्या मूर्तीसाठीच दिसतंय हे. ह्याबद्दल काय सांगाल?
हे डेकोरेशन एकदम स्वस्त आणि एकदम मस्त आहे. हे पण फोल्डेबल आहे. 1 फुटाची मूर्ती याच्यामध्ये आरामात जाते. याची किंमत 800 रुपये.
याची किंमत 800 रुपये आहे. म्हणजे 800 रुपयांपासून तुम्हाला डेकोरेशन स्टार्टिंगच मिळणार आहे आणि जे अतिशय सुंदर आहे डेकोरेशन ते सुद्धा तुम्हाला बजेट फ्रेंडली प्राइसमध्ये मिळणार आहे. आर्टिफिशियल फुलांनी राऊंड आकारात केलेलं आहे, तुम्हाला बघायला मिळेल आणि मागे ग्रीनरी लावलेलं आहे. अतिशय सुंदर वाटतं आर्टिफिशियल फुलांचं हे डेकोरेशन आहे. जिथे मूर्ती तुम्ही बसवलात आणि पूर्ण डेकोरेशन केलात, लाइटिंग वगैरे केलात तर अतिशय सुंदर वाटेल. फक्त तुम्हाला हे मागे ठेवायचं आहे हे डेकोरेशन जे आर्टिफिशियल फुलांचं केलेलं आहे. या डेकोरेशनसाठी 3 फुटाची मूर्ती एकदम परफेक्ट आहे. आता पुढचं डेकोरेशन जे आहे शिवप्रेमींसाठी आहे, कारण कमीत कमी वेळ काढून काही जणांना टाइम नाही मिळत डेकोरेशन करण्यासाठी, पण इथे असं डेकोरेशन एकदम सोबर असं बनवून ठेवलेलं आहे. तर फक्त तुम्हाला ठेवायचं आहे आणि मस्त असं शिवछत्रपती असं डेकोरेशन त्यांनी तयार केलेलं आहे. हे कशाचं आहे डेकोरेशन?
हे पण पुट्टा, फोम आणि फोटो फ्रेम.
अच्छा, पुट्टा आणि फोमचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये मस्त असा भगवा रंग देण्यात आलेला आहे. महाराजांचा फोटो सुद्धा म्हणजे त्यांनी काढलेला आहे त्या कलरमध्ये, जाणता राजा म्हणून. तुम्ही हे डेकोरेशन फक्त आपल्याला ठेवायचं आहे आणि बापाची मूर्ती बसवायची आहे. हे सुद्धा राजमुद्राचं डेकोरेशन बनवलेलं आहे, ते सुद्धा एकदम हलकं आहे आणि 1 फुटाची मूर्ती हमखासपणे ह्याच्यामध्ये राहू शकते आणि हे सुद्धा तुम्हाला 800 रुपयांमध्ये मिळणार आहे. आणि हे सुद्धा डेकोरेशन फोल्डेबल आहे, तुम्ही बघू शकता एकदम हलकं आहे, हलकं तुम्ही ठेवू शकता आणि बापाचं आगमन इथे करू शकता. तर आपण सर्व प्रकारचे डेकोरेशन इथे पाहिलेले आहेत. तुम्हाला सुद्धा असं डेकोरेशन घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की इथे या. डिलाईल रोड येथील साईकिरण इव्हेंट्स या शॉपला नक्की भेट द्या. आणि हो, इंटरेस्टिंग गोष्ट अशी की तुम्हाला इथे हा व्हिडिओ बघून जर तुम्ही येणार असाल तर तुम्हाला एक मोठा डिस्काउंट पण मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.